हजार पाऊंड बॉम्ब आम्ही टाकले एका वेळेला एका क्षणात. Surprise attack is the best attack. Indira Gandhi रेडिओवरती सांगितलं की आम्ही आता पाकिस्तानला प्रति प्रत्युत्तर देऊ. इकडे तिकडे पळत होते, कयामत.
तर अंतर्मनाच्या गुजगोष्टी करत असताना कधी कधी ऐकायचंही असतं. गुजगोष्टी या एकतर्फी सुद्धा असू शकतात. हे मी का म्हणतीये माहितीये का? कारण आज आपल्याकडे असे अतिथी आले आहेत जे त्यांच्या युद्धातला एक अनुभव आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. आपण स्वागत करूया कर्नल मेहेंदळे सरांचं. नमस्कार सर.
नमस्कार.
मी जसं म्हटलं की आज आम्ही गुजगोष्टी ऐकणार आहोत, म्हणजे एक छानशी गोष्ट तुमच्याकडनं ऐकणार आहोत.
हो
म्हणजे खरं तर तेव्हा ती तुम्हाला अंगावर काटा आणणारी आणि असा एक वेगळा एक्सपिरियन्स होता एकोणीसशे एकाहत्तर साली जे युद्ध झालं त्यावेळेसचा.
हो that's true.
तर आता आपण सुरूच करूया गोष्ट, कथाच सांगायला सुरुवात करूया. काय एक्सपिरियन्स होता तो सगळा? आणि सगळ्यात आधी मला एक जाणून घ्यायची गोष्ट काका, की त्यावेळेस तुम्ही ज्या डेझिग्नेशनला होतात तर त्याचं त्या डेझिग्नेशनचं कामाचं स्वरूप काय होतं?
हो. आणि मागचं माझ्या लहानपणाचं म्हणजे माझ्या आयुष्याबद्दल असं काही अच्छा, subsequent.
मी येते मी येते त्याच्याकडे.
So you want you
आधी आपण गोष्ट पूर्ण करूया, कारण युद्धाची गोष्ट, कारण युद्धाची गोष्ट ऐकायला सगळ्यांनाच आवडते.
युद्धाची गोष्ट, युद्धस्य रम्या कथा.
आणि मग जो विजयश्री व्यक्तिमत्व आहे की मग ते कसं अपब्रिंगिंग झालं ह्याच्याकडे मी नंतर वळते जरा थोडक्यात.
हो. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर मी airforce मध्ये राहून बॉम्बर पायलट होतो. दहा वर्ष झाली होती ॲज अ बॉम्बर पायलट. त्याच्या अगोदर मी फायटर्स चालव उडवायचो. एक मिस्टर फोर ए आणि त्याच्या अगोदर तुफान. त्याच्या अगोदर माझं पाच वर्षाचं ट्रेनिंग नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये, त्याच्यानंतर जोधपूरला फ्लाईंग अकॅडमी आणि ॲडव्हान्स ट्रेनिंग हैदराबादला हकीम. तर दहा वर्ष मला कमिशन म्हणून झाली होती. या पर्टिक्युलर इव्हिनिंगला मी मी पुण्यात पोस्टेड होतो.
आणि आमचं मधून मधून सारखं नाईट फ्लाईंग ट्रेनिंग असायचं. तर नाईट फ्लाईंगच्या ट्रेनिंगसाठी म्हणून नॉर्मल असल्यामुळे टाइम टेबलप्रमाणे आम्ही तिथे स्क्वॉड्रनमधले बरेच पायलट्स आणि नॅव्हिगेटर्स. संध्याकाळची नाईट फ्लाईंग होतं, संध्याकाळची सहा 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 सव्वा सहा काहीतरी वाजले की आम्हाला त्या ऑप्शनमध्ये जाऊन ब्रीफिंग घ्यायचं असतं, प्लॅनिंग करायचं असतं. तर तिथे गेल्यानंतर तेवढ्यात आमचे सर्वात मोठे कमांडर एअर कमांडर दिलबाग सिंग ते एकदम ऑप्शनमध्ये आले आणि म्हणाले की आज नॉर्मल फ्लाईंग बंद आहे आणि आम्हा चार जणांना नाही, त्यांनी निवडलं नाही, पण ते म्हणाले की सर्वांनी बऱ्याच जणांना परत जावं लागेल. तर त्यांनी माझ्या कमांडिंग ऑफिसरला विचारलं की तर तुमची टीम, पहिली टीम कुठची? तर त्यांनी ते जे चार पायलट निवडले त्यात मी होतो. तीन डिसेंबरला इंदिरा गांधींनी रेडिओवरती सांगितलं की आम्ही आता पाकिस्तानला प्रत्युत्तर देऊ. कारण त्या संध्याकाळी नॉर्थमध्ये हलवारा, पठाणकोट, श्रीनगर अशा तीन चार एअरफिल्ड्सवर संध्याकाळच्या वेळी पाकिस्ताननी विमानाचा हल्ला केला आणि तशी बरीच आपली नासधूस झाली. त्यामुळे आम्हाला म्हणजे प्रत्युत्तर द्यायचं होतं, त्यासाठी ही सगळी तयारी.
तयारी.
तर आम्ही चौघे आणि आमच्याबरोबरचे आमचे नॅव्हिगेटर आम्हाला मागे ठेवण्यात आलं आणि ते सगळेजण गेल्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की पहिल्यांदा घरी जा, कुणाच्या कुणाला काहीही सांगू नका, तुमच्या बायकोला सुद्धा, आणि सिव्हिलियन कपडे घाला, कारण आम्ही सिव्हिलियन कपडे कधीच घालत नाही. सिव्हिलियन कपडे घाला, त्याच्यावर तुमचा ओव्हरऑल वगैरे का असेल फ्लाईंग किट ते करून मग या ऑप्शनमध्ये. आता सिव्हिलियन कपडे का? तर नंतर असं मला कळलं की आम्हाला पाकिस्तानवर हल्ला करायचा. एक महत्वाचं एअरफील्ड कराचीजवळ होतं आणि तिथे त्यांची पाकिस्तानची बरीच विमानं आहेत असा आम्हाला इंटेलिजन्सकडून कळलं होतं. त्यामुळे त्या एअरफील्डवर आम्हाला हल्ला करायचा.
तर आमचं प्लॅनिंग सुरू झालं आणि आम्ही एक आठ नऊच्या दरम्यान रात्री टेक ऑफ केलं आणि जामनगरला उतरलो. जामनगर आपलंच एअरपोर्ट. तिथे उतरलो कारण तिथे आम्हाला रिफ्युअलिंग करायचं होतं, लेटेस्ट इंटेलिजन्स कलेक्ट कलेक्ट करायचं होतं आणि त्यानंतर ठरवायचं होतं की आम्ही प्लॅन कसं करू. बॉम्बिंग अटॅक आम्ही म्हणजे जेव्हा करतो त्यावेळेला रूट प्लॅनिंग हे सर्वात महत्त्वाचं असतं, कारण ते प्लॅनिंग कसं करावं लागतं की इंटेलिजन्स इंटेलिजन्सनी सांगितल्याप्रमाणे कुठे कुठे आर्मी फॉर्मेशन असतील तर त्याला त्यांना स्कर्ट करून मग जावं लागतं.
हम्म.
आणि ते इंटेलिजन्स ब्रीफिंग तिथे आम्हाला मिळालं आणि आम्ही अकरा सा साडे अकरा बाराच्या दरम्यान मला वाटतं आम्ही टेक ऑफ केलं चौघांनी.
हम्म.
हा नाईट अटॅक होता. आणि आमचं आम्ही नेहमी अशा युद्धासाठी जे ट्रेनिंग आम्हाला मिळालेलं होतं त्याप्रमाणे रात्री लो लेवलला जायचो, म्हणजे किती जमिनीपासून दीडशे अडीचशे
हम्म. हम्म. हो.
काळोखात रात्री जवळजवळ तीसशे मैल मध्ये हिल्स. तेव्हा आम्ही लोकांना कदाचित चकित वाटेल की मग तीनशे पन्नास तीनशे साठ मैल वेगाने विमान चालवायचं शंभर फूट हवं, मग कसं काय तुम्ही पहिलं सेफली चालवू शकता?
हम्म. हम्म. बरोबर.
ट्रेनिंग
हम्म.
हा त्याचा मुख्य भाग
हम्म.
आणि कॉम्पिटन्स. ट्रेनिंग म्हणजे कॉम्पिटन्स जे येतं ट्रेनिंग म्हणून आणि स्वतःचा कॉन्फिडन्स.
हम्म. हम्म.
तर आम्ही टेक ऑफ केलं, we got low level. आणि लो लेवल कशासाठी? कारण एनिमीचं रेडार ते होरायझन ते जास्त ते त्यांनी त्याच्या खाली राहावं लागतं, म्हणजे एनिमीला सरप्राईज करायचं.
हां.
तेव्हा दुसरी गोष्ट याच्यामध्ये असते म्हणजे surprise attack is the best attack.
हम्म. Okay.
किंवा सरप्राईज करण्यासाठी आता कराचीच्या तिथे आम्हाला जायचं होतं, तर तुम्हाला भूगोलाची जरी काही माहिती असेल तर आपण साऊथ कुठून नॉर्थला गेलो की जाऊ शकतो, पण आम्ही ठरवलं की सरप्राईज जर द्यायचं असेल म्हणून आम्ही ठरवलं की पहिल्यांदा आम्ही उत्तरेकडे जाऊ पन्नास साठ मैल, आणि मग तिथून मागे दक्षिणेला या दिशेने येऊ आणि बॉम्ब करून लगेच खाली डीप करून पुढे जाऊ.
हम्म. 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 हम्म.
तर त्याप्रमाणे आमचं प्लॅनिंग झालं.
दीडशे दोनशे फूट. आणि आम्ही जे चौघजण होतो ते एक एक मिनिटाच्या डिस्टन्सवर होतो. म्हणजे एक एक मिनिटामध्ये जवळजवळ म्हणजे पाच मैल.
हम्म.
तर आमचा फरक म्हणजे फक्त पाच मैलाचा होता.
हम्म.
एक पॉईंट असतो, त्याला म्हणतात P U P, pull up point.
अच्छा.
म्हणजे त्या पॉईंटवर आम्ही क्लाइंब होतो एकदम आणि सात हजार फुटावरती जायचं असतं.
हम्म. हो.
का तर एनिमीचा अटॅक जी आहे ती सहा हजार फुटापर्यंत इफेक्टिव्ह आहे, म्हणून त्याच्यावर एक हजार फूट गेलं म्हणजे तिथून बॉम्ब टाकायला सोपं पडेल.
हम्म. हम्म.
तर त्या दृष्टीने पुलअप पॉईंटवर आम्ही one by one pull up केलं. आणि आमचा जो पहिला जो होता म्हणजे जे सीओ होते त्यांनी बॉम्ब टाकले.
हम्म.
बॉम्ब त्यांनी टाकल्याबरोबर समोर सेमी सर्क्युलर हा अटॅक फायरिंगचा त्यांच्या श ह्या कारतुसांचा एक सेमी सर्क्युलर पनोरमा तयार झाला.
हो.
There was a firing from all over. आणि आम्ही त्यावेळेला कदाचित पन्नास मैल असेल, पण तिथून असं दिसत होतं मस्तपैकी चित्र.
हम्म. <laughs> तुम्ही मस्त म्हणताय, ऐकताना आम्हाला गोळा येतोय पोटात.
तर ते त्यांनी जेव्हा बॉम्ब टाकले त्याच्यानंतर म्हणजे आमचा surprise was hundred percent.
हम्म. हम्म.
Bomb टाकायच्या वेळेला त्यांना अटॅक झोपली होती, पण त्याच्यानंतर ती उठली, ती अँटी एअरक्राफ्ट गन्स असतात.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर उठली, मग आम्हाला सगळ्यांना म्हणजे तो फेस करावा लागला. तर फाईन, त्याचं प्लॅनिंग काय होतं की सात हजार फुटावर जायचं आणि तो आमच्याबरोबर नॅव्हिगेटर असतो, तो ॲक्च्युली बॉम्ब रिलीज करतो, पण फ्लाईंग सगळं मला ॲज अ पायलट मलाच करावं लागतं, मलाच करावं लागतं. तर त्या बॉम्ब रिलीज पॉईंट असतो, सिलेक्ट केलं प्लॅनिंग वगैरे करून, तर त्याप्रमाणे त्यांनी बॉम्ब बॉम्ब टाकले. पहिल्यांदा आम्ही बॉम्ब दोर उघडतो आणि आठ हजार पाऊंड बॉम्ब आम्ही टाकले एका वेळेला, एका क्षणाला.
हम्म. हो.
आणि अशा तऱ्हेने म्हणजे आठ हजार चौघांचे आठ चौक बत्तीस, बत्तीस हजार पाऊंड ते आम्ही टाकले. आणि ते टाकल्यानंतर बॉम्ब का म्हटल्यानंतर आम्हाला परत रेडारच्या खाली जायचं असतं, म्हणून लगेच त्या गोलाकार ह्याच्यामध्ये जे ते दृश्य जे आहे त्याच्यामध्ये आतमध्ये जायचं त्यांच्या त्याच्यातून, आणि मग दीड दोनशे दीडशे फुटावर परत लेवल करायची.
हम्म. हम्म.
तसं आम्ही केलं. आणि मग तिथून जामनगरपर्यंत आलो लो लेवल, कारण पाकिस्तानची नेव्ही सुद्धा ऍक्टिव्हेट होती आणि ते त्यांच्याकडे
हम्म.
रेडार लॉकिंगच्या गन्स होत्या हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्हाला जास्त प्रिकॉशन झालं. ही ही अशा तऱ्हेने आम्ही मग जामनगरच्या जवळ आल्यानंतर मग वर हे केलं, क्लाइंब केलं आणि मग येऊन पुण्याला उतरलो.
किती सहज सांगताय की.
पुण्याला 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 उतरल्यानंतर माझे टेक्निशियन्स होते सगळे. तर आम्ही एअर वॉर सुरू केलं, याच्या अगोदर कोणी हे केलं नव्हतं. ॲज युजल आम्ही मी बाहेर विमानातून बाहेर आल्यावर ते माझे टेक्निशियन्स होते, मी मला खांद्यावर घेतलं की असं का, तर प्रत्येक जण म्हणत होता, ते प्रत्येक जणाचं त्याचे स्पेशलायझेशन, कोणी एअर फ्रेम, कोणी बॉम्बिंग, इलेक्ट्रिशियन, अशा तऱ्हेचे असतात. तर तो बॉम्ब आर्मरर जो असतो म्हणजे बॉम्बिंग, तो असा मोठा चेहरा करून माझ्यासमोर आला, sir all bombs are gone. म्हणजे त्याला किती वाटलं की त्यांनी की आठीच्या आठी बॉम्ब गेले, त्याला ते महत्वाचं नाही.
हा, बरोबर.
<laughs> तो म्हणाला, sir all eight all the eight bombs are gone.
हा.
Okay. त्यांनी आम्ही मग परत ऑप्शनमध्ये आलो, डिब्रीफ झालं आणि डिब्रीफ झाल्यानंतर ही आमचे पहिलं मिशन संपलं, सगळे सुखरूप आले. अशा तऱ्हेची मी निरनिराळी नऊ मिशन्स केली. प्रत्येक वेळेला कधी जामनगरहून जायचं रिफ्युअल करून, कधी जोधपूरहून जायचं. तेव्हा डिपेंडिंग ऑन त्या कुठे टार्गेट आहे त्याप्रमाणे. आणि आमचा सेक्टर कराचीपासून नॉर्थला होता, तेव्हा तसेच मग आम्ही हे टार्गेट्स आहेत ते सिलेक्ट केलेली असतात. पण एक अगदी इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. आमची तिसरं मिशन त्याचं होतं, जामनगरला उतरलो होतो आणि आम्हाला सांगण्यात आलं की तिथे एक हंटर एरोप्लेनने त्या दिवशी सकाळी पाकिस्तानमधल्या कराचीवरती त्या या तेलाच्या त्या ह्यूज टँक्स असतात ना, ऑइल टँक्स, दहा लाख टन काय ते म्हणजे ह्यूज, आपल्या मुंबईला आहे तसेच. तर त्या टँकवर एका हंटरने रॉकेट्स मारले होते आणि तो टँक वॉज ऑन फायर असं आम्हाला सांगण्यात आलं तेव्हा. आणि त्यावेळेला आमचं टार्गेट वेगळं होतं. आमच्या सीओने जरा विचार केला की काय करायचं, आणि आणि त्यांचं आम्हाला जे टार्गेट होतं त्याच लाईनमध्ये होतं. म्हणजे जिथे जर तुमचं टार्गेट होतं त्याच्यापूर्वी मला वाटतं पंधरा वीस मैल हे सगळे टँक्स होते.
आम्ही टँक सिलेक्ट करत होतो. पाकिस्तान आम्ही जायचो आणि एकमेकाशी बोलायचो. म्हणजे टी व्ही सायलन्स ठेवावा लागतो, कारण T V silence, R T silence नाही ठेवला तर तुम्ही लगेच एक्सपोज होता.
हम्म. हम्म.
तेव्हा पाकिस्तानात गेल्यानंतर आम्ही आमची कॉल साईन बदलली आणि Yakub one two three four केली.
अच्छा.
Yakub one number one, number three three four.
अच्छा.
जेव्हा आम्ही तेव्हा ठरवलं होतं तर त्याप्रमाणे समोर आम्ही रात्री बघितलं की अशी ह्यूज फ्लेम होती
हम्म.
आणि असं ठरवलं होतं की त्या त्या टँक्सवरती बॉम्ब करायचे. प्लॅन केल्याप्रमाणे आम्ही चौघांनी साहेब बॉम्ब टाकले. त्यांनी ते थर्टी नाईन टँक्स त्याच्यावर ते एक्सप्लोड झाले. थर्टी नाईन त्याचा काळा धूर जो आला त्याचा परिणाम कराची होल कराचीवर आठ दिवस होता.
हम्म.
आणि नंतर मला असं कळलं, मी वार नंतर एक स्टाफ कॉलेजमध्ये गेलो होतो, तिथे एका नेव्हल ऑफिसर आला होता.
हम्म.
तर त्याला मी तो सहज म्हणाला की आम्ही अडकलो होतो म्हणून या कराची बंदरात.
हम्म. हम्म.
तर मी तो मी त्याला म्हटलं की याचं काही झालं का बॉम्ब बॉम्ब वगैरे, तर तो म्हणाला हो. आणि त्याच्या कराचीमधले लोक घाबरून इकडे तिकडे पळत होते, कयामत आ गई, कयामत आ गई. हे दोन प्रसंग आहेत. म्हणजे आपण जे करायचे ते सफल झालं, आनंद चिकार
हम्म. आणि खरंच आहे, तो आत्ताही त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय की एक सगळ्या गोष्टींना उजाळा देताना सगळ्या भूतकाळातल्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. पण थोडस मागे जाऊन एक वेगळाच प्रश्न जो प्रेक्षकांनाही पडलाय की हे इतकं जिद्दी असणं, हे इतकं ध्येयवादी असणं किंवा आपण म्हणतो राष्ट्रप्रेम, फोकस, तर हे कुठेतरी बालपणातल्या संस्कारांवर आहे का, की तुम्ही म्हणजे नंतर असं वाटलं की या फील्डमध्ये जावं?
what ever फोकस नाही, म्हणजे माझं बालपण थोडंसं म्हणजे तुरतत काही सांगतो. ऍक्च्युली आमच्या घरची घरची परिस्थिती फारच चांगली होती. म्हणजे आम्ही त्यावेळेस गरीब असं म्हटलं तर चालेल, त्या thirty thirty nine forty forty one. कारण माझे वडील कंपाऊंडर होते आणि कोकणातून ते आले आणि मग फॅमिली आमची झाली.
हम्म.
तर आम्ही अशा ठिकाणी राहत होतो तिथे नेबरहूड फार खालच्या दर्जाचं होतं. आणि ते लहान लहान असताना मी बघत होतो, ते बघता बघता मला मला असं वाटायचं की मी कोणीतरी दुसरा होणार. I am going to be a different person than people in the neighbourhood. तर या या विचारांनी मला एक तऱ्हेची चालना मिळाली की I am going to be different. Different म्हणजे काय? त्या at the age of let's say ten eleven काही विशेष नसतं. तर त्यामुळे नंतर आणखीन एक असा प्रसंग आला की आम्ही जेवताना आई आम्हाला नेहमी म्हणायची की जे तुम्हाला आवडत नाही ते पहिल्यांदा घ्या. मी ते थोडंसं कन्व्हर्ट केलं आणि मग मी विचार करू लागलो की जे डिफिकल्ट आहे ते पहिल्यांदा करा. ह्या दोन बिलीफ्स म्हणजे हळूहळू शाळेत माझी असताना परिणाम व्हायला लागले. माझ्या बाजूच्या मुलांना मी सांगायचो की तुम्हाला जो अल्जेब्रामधला सम येत नाहीये, तुम्हाला थिअरम येत नाही, तसं तो मला द्या. ॲक्च्युली माझे टीचर सुद्धा त्या त्यांना न येणारा थेरम एकदा त्यांनी दिला
हो.
आणि तो सोडवायला मला अठ्ठेचाळीस तास लागले आणि मी झोपलो नाही.
हो.
वय आम्ही दहावीत होतो. मला इतका छंद होता मॅथमॅटिक्सचा, त्यामुळे मी इंजिनियर होणार असंच आमचे आई वडील त्यांना वाटायचं, पण ते झालं नाही, कारण मला आणखीन काहीतरी विचार करायचे होते. तर मी चांगल्या मार्काने एस एस सी झालो, अकरावी पर्यंत एस एस सी. आणि एस एस सी झाल्यानंतर फर्स्ट इयर सायन्समध्ये गेलो. तिथे बस बेंचवर माझ्या बाजूला एक एक विद्यार्थी होता माझा, म्हणजे मित्र झाला तो नंतर. तो म्हणाला की अरे सुरेश, तू एनडीएला का नाही अप्लाय करत? मी माझी रिटर्न मी क्लिअर केली.
हम्म.
मग इथे मला सांगायचं वाटतं की अकरावीमध्ये असताना माझं सगळं शिक्षण मराठीमध्ये होतं आणि एनडीएमध्ये जाण्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी फक्त इंग्रजीमध्ये कराव्या लागतात,
हम्म. हम्म.
including the written exam, which was let's say eight months later.
पण there it is, जे डिफिकल्ट आहे ते पहिल्यांदा करायचं. I mean I I mean I am very proud to say that by the time I entered N D A, मी इंग्लिशमध्ये विचार करायला लागलो. I started thinking in English, so speaking was automatic.
हम्म.
So that I could achieve. आणि एन डी एमध्ये मी गेलो आणि माझं जग बदललं.
हम्म.
एका एका खोलीत पाच जण आम्ही राहत होतो. तिथून मला स्वतःला इंडिपेंडंट केबिन मिळाली. आणि मी शूज जितके बघितले नव्हते जन्मात, त्याच्याहून किती शूज मला पहिल्या आठ दहा दिवसात हे झाले, अलॉट झाले.
हम्म.
आठ तऱ्हेचे शूज होते.
ओके.
सांगायचा प्रश्न असा की I was exposed to a totally different world.
हम्म.
मी चार महिने तिथे असताना माझी आई मला भेटायला आली.
हम्म.
तेव्हा मी एन डी एचा युनिफॉर्म घातला. मी तिच्या समोर एक दोन मिनिटं उभा होतो, ती मला ओळखलं नाही.
हो.
That's true.
हम्म. खरंच आहे. तुमच्या बोलण्यातनं आईचा उल्लेख सतत येतोय, तर काय सांगताल? कारण एवढं मोठं मन लागतं इथे पाठवणं. कदाचित त्या माऊलीला हे कळतही नसेल की हे काय आहे सगळं, की हा
हो, नाही, मी ऍक्च्युली आई वडिलांना फसवलं,
अच्छा. <laughs> ओके.
कारण पहिल्यापासून आई म्हणायची की विमानात जायच्यावर जायचं नाही.
हम्म.
तेव्हा जेव्हा एन सी सी मी जॉईन केली तेव्हा मी नेव्हीमध्ये गेलो.
हम्म.
आता नेव्ही म्हणजे शिप्स, तर ते शी वॉज हॅपी.
अच्छा. <laughs>
पण तिला हे माहिती नव्हतं की नेव्ही हा फ्लीट एअर
हा.
I N S Vikrant त्यावेळेला आलेलं होतं, त्यामुळे त्यांच्याकडे एरोप्लेन म्हणजे त्यांचं फ्लीट एअर आहे हे तिला माहिती नव्हतं आणि मला तिथे जायचं होतं.
हा. माहिती नव्हतं. हा.
एनिवे, एन सी सी नंतर मग एन डी एला आल्यानंतर मी मला airforce जायचं होतं, पण आर्मीमध्ये ॲडमिशन मिळाली.
हम्म.
आणि airforce ला जाण्यासाठी कन्सेंट लेटर लागतं लागायचं.
हम्म. हम्म.
मी आपला आठवड्यातून पंधरा दिवसातून वडिलांना पत्र लिहायचो, कन्सेंट लेटर पाठवा, कन्सेंट लेटर. ते काय दाद देत नव्हते.
हम्म.
वाटत तिसऱ्या तिसऱ्या टर्म चौथ्या टर्ममध्ये एकदा मी माझ्या मित्राने ठरवलं की एन डी एवरून सकाळी मुंबईला जायचं आणि डेक्कन क्वीननी जायचं आणि वडिलांच्या समोर उभं राहायचं आणि त्यांना सांगायचं, मला आत्ता तुम्ही द्या पत्र, हे कॉन्सेंट लेटर, नाही दिलं तर मी जाणार नाही.
हम्म. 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 लेटर. हम्म. हम्म.
आता मी जाणार नाही म्हटल्यानंतर त्यांना पैसे किती द्यावे लागले असते ते पण अनइमॅजिनेबल. कारण ती चार तीन वर्ष तीन टर्म टर्मचं ट्रेनिंग आणि मला माहिती होतं की यांना कधीच जमणार नाही.
हम्म. हम्म.
पण तरी मी जेव्हा मुंबईला गेलो आणि माझे वडील फॅक्टरीत काम करत होते, कंपाऊंडर, त्यांच्याकडे गेलो आणि तिथे त्याला उभा राहिलो. ते म्हणाला, अरे सुरेश, तुला कन्सेंट लेटर मिळालं की नाही?
अच्छा.
मी म्हटलं हा, कधी कधी पाठवलं नाही, मी दोन दिवसापूर्वीच लिहून पाठवलेलं. मी आपलं काही चेहऱ्यावर दाखवलेलं नाही.
अच्छा.
म्हटलं ठीक आहे ठीक आहे. मग त्यांनी विचारलं की इथे कशाला आलास तू मुंबईला?
हं.
म्हटलं म्हणजे मित्राला भेटायला आलो.
हं.
बरोबर काय ते, आणि कन्सेंट लेटर आलं.
हं. अ, जाता जाता सर एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की हा प्रत्येकाच्या मनातला प्रश्न असू शकतो की ओव्हरऑल एवढ्या सगळ्या प्रवासात तुमच्या दृष्टीने सुखाची व्याख्या काय?
ती सुखाची व्यक्त व्यक्त करायचं असेल तर तुम्ही जीवनामध्ये you need to be in a flow.
हं.
जो फ्लो मध्ये आहे तो आनंदी आहे.
हं.
आता फ्लो मराठीत कसं सांगायचं?
कार्यरत म्हणायचं तुम्हाला फ्लो होतो.
फ्लो म्हणजे असा फ्लो असतो आणि म्हणजे फ्लो म्हणजे तो without any obstacles you flow you know आणि nobody is pushing you, you just flow.
हं. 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 हं.
So when you are flowing, you are the happiest, whether it is family life, work life
हं. हं.
or any other.
हं.
तर जर सुखाचा क्षण, सुख हे म्हणजे हॅपीनेस हे डेस्टिनेशन नाही आहे.
हं.
Happiness is a journey.
हं.
तेवढं तुम्हाला जर एकदा कळलं की happiness is a journey, so you if you stay happy in the journey like as I am today,
हं.
the journey that I am making at my age, I am very happy, comfortable.
हं. ते दिसतंच आहे.
तर इथे येऊन तुम्ही छान गप्पा मारल्या आमच्याशी आणि हा प्रवास इथे थांबलेला नाही. जर्नी परत बोलवणार आहोत तुम्हाला, कारण आम्हाला खूप काही ऐकून घ्यायचं आहे. पण जसं आपण म्हटलं की podcastची वेळ लिमिटेड आहे आणि पुन्हा लोकांचे प्रश्न येऊ त्याची उत्तरं देण्यासाठी परत एकदा आपण भेटायचंय. त्यामुळे मी सगळ्या ऑडियन्सला पण सांगेन की आज हे जे काही एक्सपिरियन्स ऐकल्यानंतर तुमच्या मनात जे काही उमटलं असेल ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आम्ही सरांकडनं डेफिनेटली परत एकदा वचन घेतोच आहे, परत भेटणार आहोत आपण याच्या निमित्ताने. असं नाही हो म्हणा. <laughs> आणि हा आणि बघत राहा Antarmnachya Gujagoshti.
That's okay.